मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा nashikमध्ये रोड शो सुरू होता. त्यावेळी काही शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते तिथे आले आणि त्यांनी थेट मशाल मशालच्या घोषणा दिल्या. ठाकरेंच्या नावाच्या आणि ठाकरेंचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या घोषणा दिल्या. त्यावेळी एकनाथ शिंदेंनी हावभाव करत धनुष्यबाण चिन्ह दाखवून त्यांना उत्तरही दिलं. पहा तिथे नेमकं काय घडलं. तर अशा प्रकारे पहिल्यांदाच प्रचारादरम्यान शिवसेनेतील दोन गट आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं आणि विशेष म्हणजे धनुष्यबाण दाखवत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही ठाकरेंच्या शिवसैनिकांना उत्तर दिल्याचं nashikमध्ये पाहायला मिळालं. या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.